नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य करिअर अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज मी घेऊन आलेलो आहे एक नवीन खुशखबर. काही दिवसापूर्वी MPSC ने आपली राज्यसेवेची ऍड पुढे ढकलली, म्हणजे परीक्षा पुढे ढकलली. आणि ही परीक्षा पुढे ढकलल्यामुळे सर्वीकडे एक नैराश्याचं किंवा अनिश्चिततेचं वातावरण निर्माण झालेलं होतं. आता ह्या अनिश्चिततेच्या वातावरणाला ग्रुप सी ची म्हणजे आपल्या सर्वांची आवडती ऍड, जिची आपण खूप प्रतीक्षा करत होतो, ती टाकून किंवा ती तुम्हाला देऊन MPSC ने एक नवीन खुशखबर दिलेली आहे आणि तुम्हाला अभ्यासासाठी एक नवीन दिशा दिलेली आहे. आता आलेली ही ऍड कशी आहे, किती जागा आहेत, त्यामध्ये परीक्षा पद्धती कशी असेल, पगार किती असेल, कुठे अप्लाय करायचं, या सर्व गोष्टींची माहिती आपण एकाच व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे आता जास्त वेळ वाया न घालवता आपण पॉईंट टू पॉईंट चर्चा करूया की एक्झॅक्टली काय करायचंय आणि कशा पद्धतीने करायचंय. ओके, तर तुम्ही बघू शकता की ही ऍड आहे जी MPSC ने इथे डिक्लेअर केलेली आहे. ओके, तर आता याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट की ही महाराष्ट्र गट क संयुक्त पूर्व परीक्षा 2025 आहे. टोटल जागा किती सांगितल्या MPSC ने, तर 938. लक्षात घ्या, टोटल 938 जागांसाठी ही एकच ऍड असणार आहे. ही गोष्ट सगळ्यात महत्वाची. आता ही ऍड जी आलेली आहे ती परीक्षा कधी असणार आहे, तर ती रविवार दिनांक 4 जानेवारी 2026 ला ही परीक्षा असणार आहे. म्हणजे राज्यसेवेची परीक्षा आणि तुमची कंबाईनची परीक्षा याच्यामध्ये तुम्हाला पुरेसा वेळ मिळणार आहे पूर्ण तयारी करण्यासाठी. आता कशा कशाची ऍड आहे, तर उद्योग निरीक्षक म्हणून एक पोस्ट सांगितलेली आहे, तांत्रिक सहाय्यक आहे, कर सहाय्यक आहे आणि लिपिक टंक लेखक आहे. जर मी मागच्या वर्षीच्या ऍडचा विचार केला तर मागच्या वर्षी एक नवीन पोस्ट याच्यामध्ये सांगितलेली होती, ती म्हणजे बेलिफ. हा बेलिफ कुठे असतो, तर मुंबई महानगरपालिका किंवा कोर्टामध्ये यांचं काम असतं. ही सुद्धा एक क्लास 3 लिपिक सारखीच पोस्ट आहे, याला सुद्धा टायपिंग कंपल्सरी आहे. तर ही जी बेलिफची पोस्ट आहे ही मात्र यावेळच्या पूर्व परीक्षेच्या ऍड मध्ये इन्क्लूड केली गेलेली नाही. की सगळ्या पोस्ट जशा मागच्या होत्या तशाच त्यांनी यावेळेस इन्क्लूड केलेल्या आहेत. त्यामुळे उद्योग निरीक्षक आहे, तांत्रिक सहाय्यक आहे, कर सहाय्यक आहे आणि लिपिक टंक लेखक आहे. ओके, आता इथे त्यांनी त्यांचा पगार सुद्धा दिलेला आहे. पगार सुद्धा अत्यंत अट्रॅक्टिव्ह आहे. एक लक्षात घ्या, जर उद्योग निरीक्षक झाले तर तुमची वेतन श्रेणी 35,400 ते 1,12,400 पर्यंत असणार आहे. त्यासाठी टोटल जागा त्यांनी 9 सांगितलेल्या आहेत. जागा जरी कमी असल्या तरी पगाराच्या मानाने अभ्यास जोरात करण्यासाठी ही एक चांगली संधी आहे. त्यानंतर तांत्रिक सहाय्यक वित्त विभागामध्ये आहे, त्याचा पगार त्यांनी सांगितला आहे 29,200 ते 92,300. त्याच्या टोटल 4 जागा आहेत. जागा खूपच कमी आलेल्या आहेत. मात्र आपल्याला हे माहिती आहे की MPSC पूर्व परीक्षेत ज्याही जागा देते, मुख्य परीक्षेमध्ये या जागांमध्ये काय होत असते, ऍडिशन होत असते. या ऍडिशनमुळे या जागा अजून वाढतील याची तुम्ही खात्री ठेवा. त्यानंतर आहे कर सहाय्यक, वित्त विभागामार्फत हे भरले जाणार आहेत. 25,500 ते 81,100 याच्या टोटल आलेले आहेत 73,000 जागा. आणि त्यानंतर आहे लिपिक टंक लेखक, हे मंत्रालय तसेच महाराष्ट्र शासनाच्या विविध विभागांसाठी किंवा कार्यालयांसाठी हे भरले जातात. यांचा पगार त्यांनी दिला 19,900 ते 63,200, याच्या टोटल 852 जागा. असं जर टोटल ऍडिशन आपण केलं तर आपल्याला इथे दिसून येईल की 938 जागांसाठी ही एकमेव ऍड आपल्याला त्यांनी टाकून दिलेली आहे. आता चला याच्या पुढे जाऊयात की एक्झॅक्टली ही ऍड कशी असणार आहे, कशी भरायची आहे आणि याच्याबद्दल माहिती काय काय आहे ते बघूयात. आता अर्ज करण्याचा जो दिनांक सांगितलेला आहे त्यांनी, तर तो आहे 7 ऑक्टोबर ते 27 ऑक्टोबर, म्हणजे अगदी आजपासून तुम्ही हा फॉर्म भरायला सुरू करू शकतात. टोटल 20 दिवस त्यांनी दिलेले आहेत फॉर्म भरण्यासाठी. त्यामुळे माझं असं प्रामाणिक मत आहे की 20व्या दिवशीची वाट न बघता तुम्ही इमिजिएटली आताच हे करायला सुरुवात करा, तेच आपल्यासाठी सर्वात जास्त महत्वाचं असेल. त्यानंतर ऑनलाईन परीक्षा शुल्क भरण्याचा शेवटची दिनांक ही सुद्धा 27 ऑक्टोबर असणार आहे. मात्र जर तुम्ही स्टेट बँक ऑफ इंडिया चलन थ्रू जर भरणार असाल तर त्याची तारीख असेल 29 ऑक्टोबर आणि SBI सोडून इतर कोणत्याही बँकेत जर भरणार असाल तर 30 ऑक्टोबर पर्यंत तुम्ही हे चलन इतर कोणत्याही बँकेत SBI मध्ये भरू शकता. पण आता आपण सर्वच जण ऑनलाईनचा वापर करत आहोत, त्यामुळे ऑनलाईनची मेथड जर आपण वापरली तर त्याचा आपल्याला नक्कीच फायदा होऊ शकतो. कारण उगाचच बँकेत लाईन लावण्यापेक्षा अभ्यासाच्या लाईनीत उभं राहणं जास्त गरजेचं आहे अशा वेळेस, त्यामुळे तिकडे आपण लक्ष देऊयात. तर आपण पुढे जाऊयात आणि बघूयात की एक्झॅक्टली काय सांगितलंय त्यांनी अजून. आता इथे त्यांनी दिलेली तुमची वयोमर्यादा कशी असणार आहे, तर वयोमर्यादेबद्दल लक्षात घ्या की किमान वयोमर्यादा जी सांगितलेली ती 19 19 हे उद्योग निरीक्षक आणि तांत्रिक सहाय्यक, फक्त कर सहाय्यक त्यांनी 18 सांगितलेली आहे, बाकी सर्व ठिकाणी 19 ही किमान वयोमर्यादा आहे. त्याचबरोबर आता जी सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे ही कमाल वयोमर्यादा, म्हणजे मॅक्झिमम तुमचं एज किती असावं हे. आता मॅक्झिमम एज किती असणार आहे, जर तुम्ही जनरल कॅटेगरीमध्ये असाल, ओपन कॅन्डिडेट असाल तर तुमचं वय किती असणार असावं, म्हणजे हे मॅक्झिमम आहे 38, याच्यापेक्षा तुमचं वय कसं असावं, कमी असावं. सर्व ठिकाणी तुम्हाला हेच दिसून येईल. आणि जर समजा तुम्ही मागास प्रवर्गातून असाल, ज्याला आपण म्हणतो की OBC, त्यानंतर ST, SC, NT अशा कोणत्याही प्रवर्गातनं तुम्ही असाल किंवा तुम्ही अनाथ असाल तर तुमच्यासाठी काय सांगितलेली वयोमर्यादा 43 अशी सांगण्यात आलेली आहे. आता प्रश्न हा पडला की ही वयोमर्यादा मोजायची कशी आहे, तर तुमच्या बर्थ डेट पासून त्यांनी दिलेला दिनांक म्हणजे 1 फेब्रुवारी 2026 पर्यंत तुम्ही किमान वयोमर्यादा पार केलेली असावी आणि कमाल वयोमर्यादा अटेन केलेली नसावी. अशा पद्धतीमध्ये तुम्हाला ऍव्हरेजली 19 ते 38 जर तुम्ही ओपन किंवा जनरल कॅन्डिडेट असाल, याला ऍक्च्युली खरंच योग्य वर्ड आहे जनरल, जर जनरल कॅन्डिडेट असाल तर तुमचं हे वय असावं किंवा या ब्रॅकेटमध्ये तुम्ही असावेत. आणि जर समजा आपण कोणत्याही मागास प्रवर्गात असू, अनाथ असू, तर याच्यासाठी त्यांनी सांगितलेलं वयोमर्यादा किती आहे? 19 ते 43. हे कोणाकोणासाठी असेल मी परत सांगतो, ओबीसी, त्यानंतर SC, NT, ST अशा सर्व इतर प्रवर्गांसाठी ही वयोमर्यादा सांगण्यात आलेली आहे, जी मोजायची आपल्याला 1 फेब्रुवारी 2026 या तारखेपासून. चला पुढे जाऊयात आणि पुढे बघूयात अजून काय सांगितलेलं आहे आपल्याला या ऍड मध्ये जे महत्वाचं आहे. हे आहे शैक्षणिक अर्हता. आता शैक्षणिक अर्हता म्हणजे ही ऍड करण्यासाठी तुम्हाला ऍक्च्युअल एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय लागणार आहे, तर उद्योग निरीक्षक हा संवर्ग वगळता सर्वांसाठी तुम्हाला काय लागणार आहे, फक्त मान्यता प्राप्त विद्यापीठाची पदवी. म्हणजे जर तुमच्याकडे डिग्री असेल तर तुम्ही इमिजिएटली हा फॉर्म भरू शकता. मग ती कोणतीही डिग्री असू दे, सायन्सची असू दे, आर्ट्सची असू दे, इंजिनिअरिंग असू दे, कॉमर्स असू दे, मेडिकल असू दे, तुम्ही डॉक्टर का असे नाही, तुम्ही हा फॉर्म भरू शकाल. मात्र आता अट कुठे टाकलेली आहे, ती इथे टाकली गेलेली, उद्योग निरीक्षक. आता उद्योग निरीक्षक मध्ये त्यांनी सांगितलंय की तुम्ही कोणत्याही विद्यापीठाची अभियांत्रिकी म्हणजे कसली इंजिनिअरिंगची डिग्री तुमच्याकडे असावी, बरोबर आहे. ही पहिली गोष्ट त्यांनी सांगितली. दुसरी गोष्ट त्यांनी सांगितलं की कोणत्याही विज्ञान शाखेतली पदवी असावी, म्हणजे तुम्ही कोणत्याही सायन्सच्या फ्रॅटर्निटी मधनं ग्रॅज्युएट झालेले असावी. मात्र याला एक अपवाद सांगितला गेला. काय अपवाद सांगितलाय? स्थापत्य अभियांत्रिकी म्हणजेच काय, सिव्हिल इंजिनिअरिंग, त्याचबरोबर अशाच स्थापत्य अभियांत्रिकीच्या विषयाशी संलग्न असलेले जे विषय, उदाहरणार्थ वास्तुविद्या म्हणजे आर्किटेक्चर, नगर रचना यांसारखे विद्यार्थी म्हणजे सिव्हिल इंजिनिअरिंग वाले, आर्किटेक्चर वाले, नगर रचना वाले जेही विद्यार्थी असतील ज्यांनी ही डिग्री घेतलेली असेल ते मात्र या पदासाठी डिस्क्वालिफाईड आहेत, ते ह्या पदासाठी अर्ज करू शकणार नाहीत. ही गोष्ट आपण लक्षात घ्यायची. त्यानंतर त्यांनी सांगितलं की पदवीच्या शेवटच्या वर्षाला बसलेले उमेदवार पूर्व परीक्षेसाठी पात्र असतील, मात्र मुख्यचा फॉर्म भरण्यासाठी त्यांनी त्यांचा रिझल्ट त्यांच्या हातात आलेला पाहिजे, ते पास झालेले असावेत, अशी सुद्धा गोष्ट इथे सांगितलेली आहे. ओके, आणि सगळ्यात शेवटी सांगितलं की मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे, म्हणजे तुम्हाला मराठी भाषा बोलता आली पाहिजे, लिहिता आली पाहिजे, ही एक बेसिक रिक्वायरमेंट त्यांनी इथे आपल्याला सांगितलेली दिसून येते. तर अशा प्रकारे आपल्याला ही एज्युकेशनल क्वालिफिकेशन सुद्धा पूर्ण करणं गरजेचं आहे. त्यानंतर आता टायपिंग.
जो या ऍडचा सगळ्यात महत्वाचा पार्ट आहे. आता टायपिंग साठी सीन काय झालेला आहे, कर सहाय्यक म्हणजे टॅक्स असिस्टंट यासाठी त्यांनी सांगितलंय की मराठीमध्ये आपला किमान वेग 30 आणि इंग्लिशमध्ये किमान वेग 40 शब्द प्रति मिनिट असा असावा. आणि सगळ्यात महत्वाचं त्यांनी हा जो शब्द टाकलाय आणि, म्हणजे तुम्हाला जर टॅक्स असिस्टंट या पदासाठी ऍड भरायची असेल तर तुमच्याकडे हे दोनही प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. मात्र त्याच ठिकाणी जर तुम्ही लिपिक किंवा टंकलेखक या पदासाठी ही ऍड भरत असाल तर त्यासाठी मराठी किंवा हा शब्द वापरलेला आहे किंवा हा शब्द वापरला म्हणजेच एक तर तुमच्याकडे मराठी किंवा एक तर तुमच्याकडे इंग्लिश असेल. स्पीड सेम आहे, मराठी 30 शब्द, इंग्लिश 40 शब्द, दुसरं काहीही वेगळं नाही करायचंय आपल्याला. ओके, त्यामुळे तुम्ही कशासाठी ऍड भरताय त्यानुसार तुमच्याकडे ते सर्टिफिकेट्स आहेत का ती एकदा खात्री करायला विसरू नका. त्याचबरोबर पुढची जी गोष्ट आता बघतोय ती सगळ्यात महत्वाची, परीक्षा कशी होणार. ओके, आता लक्षात घ्या, ही परीक्षा होत असताना कशी होणार आहे परीक्षा, तर उद्योग निरीक्षक झालं, तांत्रिक सहाय्यक झालं, कर सहाय्यक झालं, लिपिक टंकलेखक झालं, या सर्वांसाठी परीक्षेचा पॅटर्न समान आहे. कसा समान आहे, तर पूर्व परीक्षा होणार आहे आणि मुख्य परीक्षा होणार आहे. यासाठी कोणतीही इंटरव्ह्यू नसते, त्यामुळे मुख्य परीक्षेच्या मार्कांवरच तुमचं फायनल सिलेक्शन होत असतं. तर मग पूर्व परीक्षा कशी असणार आहे, तर ती 100 गुणांची असणार आहे. याचं मी बायफर्गेशन तुम्हाला सांगतो की कशी होत असते. तर याच्यामध्ये काय असतं की 100 प्रश्न असतात, एका प्रश्नाला 1 मार्क असतो आणि अशा प्रकारे तुम्हाला 100 प्रश्नांसाठी 100 गुण किंवा 100 मार्क दिले जातात. आता याच्यात विषय कोणते कोणते असतात, तेच आपले नेहमीचे विषय असतात. एक म्हणजे हिस्ट्री, दुसरं जॉग्रफी म्हणजे इतिहास, भूगोल, भारतीय राज्यघटना, इंडियन पॉलिटी, त्यानंतर इंडियन इकॉनॉमिक्स, भारतीय अर्थव्यवस्था, सामान्य विज्ञान, जनरल सायन्स, करंट अफेअर्स, चालू घडामोडी आणि रिझनिंग आणि मॅथ्स म्हणजेच बुद्धिमापन चाचणी आणि अंकगणित. हे जे विषय आहेत या विषयांवर तुम्हाला एकूण 100 प्रश्न येतील. एका प्रश्नाला 1 मार्क असणार आहे. अशा पद्धतीने हा जो पेपर बनणार आहे तो कितीचा बनणार आहे, 100 मार्कांचा बनणार आहे. याच्यात तुमचे जे मार्क पडतील त्यात जे मेरिट लागणार आहे त्याच्याने तुम्ही संयुक्त मुख्य परीक्षेत जाल. संयुक्त मुख्य परीक्षेत गेल्यानंतर त्यानंतर पूर्व परीक्षेचे कधीही मार्क मोजले जात नाहीत. हे मार्क कधी मोजले जातील, फक्त मुख्य परीक्षेला जाण्यासाठीच मोजले जातील. मग आता मुख्य परीक्षा कशी सांगितली त्यांनी, 400 मार्कांची सांगितली आहे. आता ही जी 400 मार्कांची परीक्षा आहे याचे 2 पेपर होतील. एक पेपर तुमचा असणार आहे भाषेचा पेपर असणार आहे. या भाषेच्या पेपरमध्ये तुम्हाला 100 प्रश्न येतील. या प्रत्येक प्रश्नाला 2 मार्क आहे, असा 200 मार्कांचा पेपर बनेल. कोणत्या कोणत्या भाषा सांगितलेल्या आहेत त्यांनी, तर इथे आपल्याला 2 भाषा आहेत. कोणत्या, एक म्हणजे इंग्रजी आणि दुसरं म्हणजे काय आहे, मराठी. या 2 भाषेंवर तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह पेपर असणार आहे. पेपर कुठल्याही पद्धतीत डिस्क्रिप्टिव्ह नाही.
त्यानंतर दुसरा जो पेपर असणार तो कोणता असणार आहे? जीएस असणार आहे. याच्या सुद्धा तुम्हाला 100 प्रश्न येतील, एका प्रश्नाला 2 मार्क असतील, असा तुमचा 200 मार्कांचा पेपर बनेल, बरोबर आहे. म्हणजे जर मी याच्यामध्ये कॅल्क्युलेट केलं तर मला काय दिसतंय की हा 200 मार्कांचा पेपर आणि हा 200 मार्कांचा पेपर हे दोघंही मिळून एकूण 400 मार्कांचा पेपर होणार आहे. आणि मग या 400 मार्कांपैकी तुम्हाला किती पडतात याच्यावर तुमचं फायनल सिलेक्शन अवलंबून असेल. तर हे लक्षात घ्या मित्रांनो की आपल्याला सर्वात पहिल्यांदा पूर्व परीक्षा क्रॉस करायची आहे, मग पूर्व परीक्षा पास केल्यानंतर आपण कुठे जाणार आहे? मुख्य परीक्षेकडे जाणार आहे आणि मग मुख्य परीक्षेत मिळवलेल्या मार्कांनुसार आपली फायनल सिलेक्शन होणार आहे. परीक्षा म्हटलं तर ऑब्जेक्टिव्ह आहे, अत्यंत सोपा प्रकार आहे, कमी विषय आहेत, त्यामुळे लवकरात लवकर आपल्याला ही गोष्ट अचीव होऊ शकते. तर सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय, मला दोन गोष्टी तुम्हाला सांगायच्या, त्यामुळे नीट लक्ष द्या. आता सगळ्यात पहिली गोष्ट काय की फीज किती असणार आहे, बरोबर आहे, जो प्रश्न आपल्याला पडतो तो. तर संयुक्त पूर्व परीक्षेची फी त्यांनी सांगितलेली आहे ओपन अमागाससाठी 394 रुपये आणि मुख्य परीक्षेसाठी ती 544 रुपये. मागास प्रवर्गासाठी 294 आणि ओपन साठी ती 344 असेल. आणि त्याच्यानंतर मुख्यसाठी ती 344 असेल. माजी सैनिकांसाठी 44 44 पूर्व आणि मुख्यला असेल. मात्र सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय झालेला होता, हा जो निर्णय आहे त्याच्याबद्दल मी इथे थोडंसं डिस्कस करेल. हा होता 9 सप्टेंबरचा निर्णय. हा जो 9 सप्टेंबर 2025 चा निर्णय आहे, या 9 सप्टेंबर 2025च्या निर्णयात सुप्रीम कोर्टाने सांगितलंय की जर एखादा कॅन्डिडेट आहे, बरोबर आहे, या कॅन्डिडेटला आपण एक्स कॅन्डिडेट म्हणूया. ह्या एक्स कॅन्डिडेटने जर समजा ओपनची फी भरलेली नसेल वा त्याच्याकडे ओपनचं वय नसेल आणि तो जर कॅटेगरीत असेल तर त्याचा विचार फक्त कॅटेगरीत केला जावा, त्याचा विचार ओपन मध्ये केला जाऊ नये. जनरली कसं होतं की जर कॅटेगरीचा विद्यार्थी आहे, या कॅटेगरीच्या विद्यार्थ्याला समजा ओपन पेक्षा जास्त मार्क पडले तर तो काय होतो, ओपन मध्ये कन्व्हर्ट होतो किंवा ओपनच्या जागेवर सिलेक्ट होतो. हा आपला नॉर्मल नियम आहे की एखादा कॅटेगरीचा विद्यार्थी, मग तो ओबीसी असो, एससी असो, एसटी असो, एनटी असो, जर या कॅन्डिडेटला समजा आपल्या ओपनच्या कॅन्डिडेट पेक्षा जास्त मार्क पडले, त्यांनी ओपनचं मेरिट तोडलं तर त्यांचं सिलेक्शन ओपन साठी असलेल्या जागेवर होतं. मग आता काय सांगितलं सुप्रीम कोर्टाने 9 सप्टेंबरच्या निर्णयामध्ये की जर कॅन्डिडेटने ओपनचं वय ओलांडलेलं असेल, म्हणजे त्याने मागास प्रवर्गाच्या वयाची सूट घेतलेली असेल किंवा तशी त्याने फी भरलेली नसेल, ओपन साठी लागणारी फी भरलेली नसेल, म्हणजे तुम्ही 100 रुपयाकडे बघितलं आणि इथे 200 रुपयाकडे बघितलं तर तुमचं जे सिलेक्शन आहे ते फक्त आणि फक्त कॅटेगरीमध्ये होईल, तुम्हाला ओपनच्या सिलेक्शनचा चान्स राहणार नाही. म्हणजे जर ओपनचं मेरिट कमी गेलं तरी सुद्धा तुम्ही त्या जागेवर, त्या मेरिटवर आपला दावा सांगू शकणार नाही. म्हणून त्याची तुम्हाला रिक्वेस्ट असेल, तुम्हाला फॉर्म मध्ये हा ऑप्शन असेल की तुम्ही कॅटेगरीतून फॉर्म भरताय मात्र तुम्हाला ओपनची फी भरायची आहे का, तर त्याला कृपया येस करा आणि ती फी भरा, कारण ती फी भरल्यानंतर तुमचं तिथे सिलेक्शन होण्याचे चान्सेस वाढतील. ही गोष्ट कृपया लक्षात घ्या या ठिकाणी, हे सगळ्यात महत्वाचं आहे. ओके, आता मला तुम्हाला एक गोष्ट समजवायची होती की आता मेरिटवर कसा परिणाम होणार आहे किंवा काय सीन होणार आहे हे आपल्याला चर्चा करायची, जे सगळ्यात महत्वाचं असेल. याच्यानुसार तुम्ही तुमच्या एकूण अभ्यासाचा सुद्धा जो काही म्हणजे प्रवेग असणार आहे किंवा अभ्यासाची जी डायरेक्शन असणार आहे ती ठरवू शकाल. ओके, तर बघा लक्षात घ्या काय घडलेलं आहे. उद्योग निरीक्षकचा जर आपण विचार केला तर या वर्षी 9 जागा आहेत आणि मागच्या वर्षी मात्र 39 जागा आलेल्या आहेत. त्यानंतर तांत्रिक सहाय्यक, तांत्रिक सहाय्यक याला 4 जागा होत्या, मात्र मागच्या वर्षी 9 जागा होत्या. कर सहाय्यक यासाठी म्हणजे टॅक्स असिस्टंट या वर्षी 73 जागा आलेल्या आहेत, तर मागच्या वर्षी 482 जागा आलेल्या होत्या. म्हणजे हा मोठी एक गिरावट झालेली आहे असं दिसून येतोय. लिपिक टंकलेखक याच्यामध्ये मागच्या वर्षी किंवा सॉरी या वर्षी 852 जागा आलेल्या आहेत आणि मागच्या वर्षी 886 जागा आलेल्या होत्या. त्यानंतर बेलिफ किंवा लिपिक मागच्या वर्षी सॉरी या वर्षी 17 जागा आहेत, नंतर 0 होत्या. त्यानंतर एकूण जागांचा जर विचार केला तर एकूण जागांमध्ये 938 जागा आहेत आणि मागच्या वर्षी मात्र 1333 जागा होत्या. तर विचार करण्यासारखी गोष्ट आहे हे बघा, या दोनही जागा तुम्ही आता हा विचार कराल की सर नंतर तर जागा वाढणार आहे, तुम्ही आधीच लेक्चर मध्ये सांगितलेलं आहे. ह्या दोनही जागा मित्रांनो फक्त पूर्व परीक्षेमधल्याच मी डिस्कस करत आहे. म्हणजे जेव्हा पूर्व परीक्षेची ऍड आलेली आहे तेव्हा मागच्या वर्षाची या वर्षाच्या मी कम्पेअर करत आहे. याच्यामध्ये जर विचार केला तर या वर्षी मागच्या वर्षाच्या तुलनेत जवळपास 400 जागा कमी आलेल्या आहेत. त्यामुळे लक्षात घ्या, मेरिट थोडस वर जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्हाला तुमचा अभ्यास त्या पद्धतीने करणं अत्यंत आवश्यक आहे. या अभ्यासासाठी तुम्हाला काही जरी मदत लागली तर आम्हाला कमेंट करून कळवा, आम्ही तुमच्यासोबत सदैव आहोत. मात्र हे विसरू नका की यावेळेस 400 जागा कमी आलेल्या आहेत, त्यामुळे आपल्याला मेहनत सुद्धा त्या पद्धतीने करायची आहे. तुम्हाला कुठलीही मदत लागली तर आम्ही तुमच्यासोबत आहोत. YouTubeवर आपले सारखे लेक्चर येत आहेत, येत राहतील विविध विषयांचे विविध टॉपिक्सवरचे, जेणेकरून तुम्हाला त्याची मदत होईल. तुम्हाला काही जरी मदत लागली तरी आम्हाला कमेंट करून नक्की कळवा, आम्ही तुमच्यासोबत सदैव आहोत. Thank you.